मेष रास. मेष राशीच्या जातकांना या आठवड्यात स्वामी मंगळ आपल्या उच्च राशीत तेजस्वी असून गुरु आणि शुक्र दोघेही तुमच्या भाग्यभावात प्रभाव टाकत आहेत. चंद्र आठवड्याच्या सुरुवातीला लाभभावात व नंतर कर्मभावात येणार आहे. त्यामुळे तुमच्या कामकाजात एक नवीन उत्साह निर्माण होईल. ग्रहस्थिती सूचित करते की ह्या आठवड्यात प्रयत्नांची पराकाष्ठा आणि परिणामांची फलश्रुती तुम्हाला मिळणार आहे. तेव्हा कुठेही तुमचे प्रयत्न कमी पडणार नाहीत याची योग्य ती काळजी घ्या. व्यक्तिगत जीवनामध्ये, कौटुंबिक जीवनामध्ये वातावरण सौहार्द टिकवण्याची जबाबदारी तुमच्यावर राहणार असून कुटुंबातील ज्येष्ठ सदस्यांचे आरोग्य थोडं बिघडू शकते, त्यामुळे त्याकडे लक्ष द्या. घरात काही जुने गैरसमज मिटवण्यास ह्या आठवड्यात तुम्ही यशस्वी व्हाल. एकूणच वैयक्तिक आयुष्यात स्थैर्य आणि नवचैतन्याचा संगम या आठवड्यात तुम्हाला दिसेल. करिअर व व्यवसायाच्या ठिकाणी प्रशंसनीय कामगिरी होणार असून वरिष्ठ अधिकारी तुमच्या कौशल्याचं कौतुक करतील. व्यवसायात नवीन ग्राहक किंवा करार मिळण्याची शक्यता आहे. सरकारी नोकरी करणाऱ्यांनी कागदपत्रे तपासताना नीट काळजी घ्यावी. आर्थिकदृष्ट्या हा आठवडा स्थिरतेचा असून काही नवीन आर्थिक संधी ह्या आठवड्यात तुम्हाला प्राप्त होऊ शकतात. आठवड्याच्या शेवटी एखादी मोठी खरेदी होऊ शकते. गुंतवणुकीसाठी या आठवड्यामध्ये शनिवार हा तुम्हाला शुभकारक ठरू शकतो. प्रेम व नातेसंबंधामध्ये मेष राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात गोडवा वाढणार असून जोडीदाराकडून अपेक्षित प्रेम आणि सहाय्य मिळेल. अविवाहितांसाठी विवाहाचे नवीन प्रस्ताव येण्याची शक्यता आहे. आरोग्यदृष्ट्या शरीरात उष्णता वाढू शकते, त्यामुळे पाणी आणि द्रवपदार्थ भरपूर घ्या. व्यायाम व सकस आहार याकडे विशेष लक्ष द्या. मेष राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे 9, शुभ रंग आहे लाल व केशरी, शुभवार आहे मंगळवार व शुभ दिनांक आहेत 27 व 29 ऑक्टोबर. व मेष राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, घराच्या ईशान्य दिशेला लाल फुलांचा एक छोटा गुच्छ ठेवा आणि दररोज ओम अम अंगारकाय नमः हा मंत्र 11 वेळेला जप करा. त्यामुळे तुमचे मानसिक स्थैर्य आणि आत्मविश्वास वाढण्यास मदत होईल. वृषभ रास. वृषभ राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात तुमचा राशीस्वामी शुक्र अत्यंत प्रभावी स्थितीत असून तुमच्या भाग्यभावातून चंद्रभ्रमण करणार आहे. गुरुच्या दृष्टीने तुमचं मन शांत राहील. काम व भावनिक जीवनात समतोल राखणं तुम्हाला सोपं जाईल. व्यक्तिगत जीवनामध्ये कुटुंबात आनंदाचे क्षण येतील. घरात एखादा धार्मिक सोहळा किंवा पाहुणचार होण्याची शक्यता आहे. एखादं गेट टुगेदर होऊ शकतं. आपल्या बोलण्यात मधुरता ठेवा, त्यामुळे जुने ताण दूर होतील. करिअर व व्यवसायाच्या ठिकाणी कामकाजात स्थैर्य, व्यापाऱ्यांना नवीन व्यवहार जुळण्याची शक्यता. नोकरीत असलेल्यांनी आपल्या कौशल्यावर विश्वास ठेवा. या आठवड्यात प्रमोशन किंवा अतिरिक्त जबाबदारी तुम्हाला मिळू शकते. आर्थिकदृष्ट्या हा आठवडा स्थिरतेचा असून खर्च थोडा वाढणार आहे, पण गुंतवणुकीच्या स्वरूपात लाभदायक देखील ठरणार आहे. मात्र कर्ज टाळा आणि प्रलोभनापासून स्वतःला दूर ठेवा. प्रेम व नातेसंबंधामध्ये वृषभ राशीच्या जातकांना जोडीदाराशी नात्यात गोडवा वाढणार असून काही जणांना जुनं प्रेम परत मिळू शकतं. अविवाहितांसाठी मित्रवर्तुळातून नवीन प्रस्ताव येण्याची शक्यता आहे.
आरोग्यदृष्ट्या वृषभ राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात थोडासा गॅस किंवा पित्ताचा त्रास संभवतो. तेलकट, तुपकट आणि मसालेदार अन्नपदार्थांपासून दूर राहा. रोज किमान 10 मिनिटे प्राणायाम करा आणि सकाळी फिरायला जा. वृषभ राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे 6, शुभ रंग आहे गुलाबी व पांढरा, शुभवार आहे शुक्रवार, शुभ दिनांक आहेत 26 व 31 ऑक्टोबर. व वृषभ राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, दररोज सकाळी श्रीयंत्रावर गुलाबाचं पाणी शिंपडा आणि ओम श्रीम ह्रीम क्लीम महालक्ष्मी नमः हा मंत्र रोज 11 वेळेला म्हणा. त्यामुळे धनवृद्धी होईल आणि मानसिक समाधान मिळेल. मिथुन रास. मिथुन राशीच्या जातकांना मिथुन राशीचा स्वामी बुध संवाद आणि निर्णयक्षमतेसाठी लाभदायक ठरणार असून गुरुची दृष्टी मिळाल्याने तुमचे विचार सकारात्मक राहतील. चंद्राच्या परिवर्तनामुळे नोकरी, व्यापार आणि वैयक्तिक जीवनात काही महत्त्वाचे निर्णय ह्या आठवड्यात तुम्ही घेऊ शकाल. वैयक्तिक जीवनामध्ये व कौटुंबिक जीवनामध्ये वातावरण प्रसन्न राहणार असून मित्रमैत्रिणींसोबत वेळ घालवण्याच्या अनेक संधी या आठवड्यात तुम्हाला मिळतील. नातेवाईकांच्या गाठीभेटी होतील. एखाद्या जुन्या वादाचा शेवट या आठवड्यात आनंदाने होईल. करिअर व व्यवसायाच्या ठिकाणी संवाद शैलीतून तुम्ही लोकांना प्रभावित करू शकाल. व्यावसायिक करार पक्के करण्यासाठी हा योग्य काळ आहे. सरकारी कामे पूर्ण होतील. तांत्रिक क्षेत्रातील लोकांना प्रगतीचा लाभ ह्या आठवड्यात होऊ शकतो. आर्थिकदृष्ट्या आठवडा मध्यम पण स्थिर राहणार असून काही जणांना जुने थकलेले पैसे, जी जुनी तुमची येणी आहेत लोकांकडे, ती ह्या आठवड्यात वसूल होऊ शकतात. मात्र त्याकरता तगादा लावणं गरजेचं आहे. प्रवासावर खर्च संभवतो, पण त्यातून लाभ होईल. प्रेम आणि नातेसंबंधामध्ये जोडीदाराशी संवाद वाढवणं आवश्यक असून गैरसमज मिटणार आहेत याची योग्य ती काळजी घ्या. नवीन ओळखी जीवनात रंग भरणार आहेत. प्रेमात थोडा उत्साह आणि रोमांस वाढणार आहे. आरोग्यदृष्ट्या मिथुन राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात थोडासा मानसिक थकवा जाणवू शकतो, तेव्हा पुरेशी विश्रांती घ्या आणि दररोज सकाळी किमान 15 मिनिटे चालण्याचा व्यायाम करा आणि योग आणि ध्यान नित्यनेमाने करा. मिथुन राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे 5, शुभ रंग आहे हिरवा व फिकट निळा, शुभवार आहे बुधवार, शुभ दिनांक आहेत 28 व 30 ऑक्टोबर. व मिथुन राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, आपल्या कामाच्या टेबलावर एक हिरवा क्रिस्टल बॉल ठेवा. त्यामुळे तुमची निर्णयक्षमता वाढेल आणि नकारात्मक ऊर्जेपासून स्वतःला दूर ठेवण्यात तुम्ही यशस्वी व्हाल.